सभापती महोदया, उमाताईंनी एक चांगला विषय आपल्या पुढं आणलेला आहे आणि मंत्री महोदयांनी नेहमीच्या पद्धतीने गोलमाल उत्तर दिलेलं आहे. आम्हाला शासनानं सांगितलं, शिवून सांगितलं, झेडपीने सांगितलं, त्यावेळी जून महिन्यात मुलांच्या पालकाच्या सहभागासाठी मी 18-20 शाळांचा गेलो सांगली जिल्ह्यातल्या. एका शाळेत मुलंच नाहीत आणि पालकांनी सांगितलं, पालक पुन्हा बोलवलं होतं मी, पालक आले, त्यांनी दाखवलं ही शाळा म्हणजे कौलं नाही, प्यायला पाणी नाही, खडू नाही, फळं नाही आणि त्याला कुठलीही सोय नाही, टॉयलेट ब्लॉक नाही आणि अशा शाळेत आम्ही कशी मुलं घालायची? आणि एका शाळेत कुंडलला 5 शाळा आहेत, 5 शाळेपैकी एका शाळेत वाढदिवसच्या पाच वर्ग आहेत, 5 वर्गाला एकच शिक्षक आहे, एक शिक्षक आहे आणि मंत्री महोदय म्हणतात आपण चांगलं क्वालिटी शिक्षण द्यायचं आहे, एक शिक्षक 5 वर्ग सांभाळू शकतोय का हे त्यांनी सांगावं. आणि कसं सांभाळायचं आहे, क्वालिटी शिक्षण देऊ शकताय का, कसं द्यायचं, कुणी द्यायचं? मुलं तर शिक्षकच नाही तर मुलं कशी येतील? पालक म्हणतायत आमचं भवितव्य ह्या मुलांच्या माध्यमातून आम्हाला घडवायचं आहे, पण इथं शाळेत जे शिक्षण मिळतंय का, शिक्षक आहे का, काय खोल्या आहे का, शाळा आहे का, फडी फळ आहे का, हे आम्हाला सांगा आधी. काय बोलायचं, काही बोलू शकत नाही. म्हणजे 5-5 तुकड्या एक शिक्षक सांभाळत असेल, काय शिकवू शकत नाही. आणि आमच्या कुंडलच्या 5 शाळेत एकाही 5 शाळेत एकाही शाळेत म्हणजे प्रत्येक तुकडी शिक्षक 2-2 3-3 तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय आणि पालकांना वाटतंय की कसं त्यांचा उद्देश साथ होऊ शकत नाही.
लाडसाहेब, परिस्थितीचं वर्णन आता झालेलं आहे.
तेव्हा मंत्री महोदयांनी दिले उत्तर
नाही नाही नाही, बस. प्रश्न स्पेसिफिक तुमचा कळलेला आहे त्यांना.
ठीक आहे, मंत्री महोदयांनी या सगळ्याचा विचार केला पाहिजे अशी माझी विनंती.
तुम्ही खाली बसा. चला. नाही, तुमचं प्रज्ञाताई.
धन्यवाद.